आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या सात महिन्यांपासून आंदोलन केलं होतं. आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल इचलकरंजी शहरातील मराठा समाजाने शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून, फटाक्यांची आतिषबाजी करून, गुलालाची उधळण, साखरपेढा वाटून मराठा समाजातील आनंद व्यक्त केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून एक मराठा लाख मराठाच्या भावनेतून आंदोलन सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पाच वर्षांपूर्वी ई डब्ल्यू एसमधून आरक्षण दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. त्यामुळे पुन्हा मराठ्यांचं आरक्षण गेलं होतं. त्याचाच मुद्दा धरून मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या सात महिन्यांपासून आंदोलन सुरू केलं होतं. गेल्या आठ मै दिवसांपासून त्यांनी मुंबईच्या दिशेने कूच केलं होतं. आज वाशी येथे मराठ्यांचा मोर्चा धडकल्यानंतर त्यांना आज आरक्षण देण्यात आलं. तेरा मागण्या त्यांच्या मान्य करण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देण्याची ग्वाही दिली होती. त्यांनी ती ग्वाही आज पूर्ण केली. मराठा समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानण्यात आले. तसेच आज इचलकरंजी शहरातील मराठा समाजाने शिवतीर्थ येथे येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून, चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून, साखरपेढे वाटून, गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. मराठा समाजातील मुलांना आता प्रत्येक शासकीय नोकरी व विविध कामात आरक्षण मिळणार आहे. शिक्षणामध्ये सवलती मिळणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आल्यामुळे मनोज जरांगे हे आमच्यासाठी देव आहेत असा आत्मविश्वास मराठा समाजातील बांधवांनी व्यक्त केला. यावेळी इचलकरंजी शहरातील सकल मराठा समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पुंडलिक जाधव, अमृतमामा भोसले, सचिन सावंत, शहाजी भोसले, अरविंद माने आदी उपस्थित होते.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.